घेऊन. साक्षी, कुठं चालली बॅग घेऊन?
त्यातला फोटो घ्यायचा आहे म्हणून.
आ?
हो.
आज पण घर लई चकाचक झाले का ग? आज आमचं घर आम्ही धुलंय, कसं काय दिसतंय बघा. आहा, आ, कसलं भारी झालंय ग, टकाटक मधी. साक्षीचा काय चाललाय अभ्यास? ओके, चला आज दिवसभर चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना, जे हरी नमस्कार. आज दिवसभर दोस्तांनो कटाळा आलाय लय, आज व्हिडिओ पण टाकला नाही. आता म्हणलं संध्याकाळचा सोडा व्हिडिओ. आता उद्या आहे रविवार, उद्या जायचे भिगवणच्या बाजारला. राहिल्यात कांदा आता थोडंसं एक 4-5 गोण्या तेवढ्या घेऊन जायचे.
लग्नाचा वाढदिवस.
मका केली आज होय बडे?
लग्नाचा वाढदिवस उद्या.
आणि कवाय लग्नाचा वाढदिवस?
तुम्हाला नाही माहिती?
मला काय कळतं बायडे कवाय काय कवा नाही.
नाही.
कवाय ग? उद्या. आणि आमच्या लग्नाचा ॲनिव्हर्सरी आहे बरं का.
म्हणायचं.
काय ग मग, काय असतं ग बायडे? गेली बायडी निघून. तिला काय आपलं पटत नाही, तिचं काय वेगळंच वातावरण दिसतंय थोडं. काय म्हणतात ग बायडे? थोडं राहिले आता फक्त, तो गहू करायचा राहिलाय. आता सरासरी मका झाली, कांदा पण झाला काढून इकून, कांद्याचं वातावरण झालं सगळं. उद्याचा फक्त आता रविवारला भिगवणला फक्त तेवढ्या गोण्या राहिल्या विकायच्या. आता काय राहिले फक्त भुईमुग थोडा राहिला खुरपायचा, एक 2-3 मापं, ज्वारी व्हायची राहिली आणि गहू करायचा राहिलाय. मग काम संपलं आणि सुरुवात करायची आहे आपल्याला पापडाला. पापड, सांडगं, कुरडया, तांदळाचे पापड, अयो शेवया, फटाफटा ऑर्डर द्यायच्या बाबा, पटापटा पटापटा ऑर्डर द्यायच्या मस्तपैकी. उन्हाळ्याच्या आधी सगळ्यांना पोच झालं पाहिजे खाण्यासाठी. मस्तपैकी सांडगं बी यावर्षी सांडगं जरा चांगलं बनवायच्यात करकरीत. पापडाचा थोडा बाजार वाढल्यात कारण कशी वय ग बाडे, डाळ कशी झाली ग?
आ बर बरं, आजच्या व्हिडिओमध्ये काही सांगायचं नाही. आता सोमवारच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगायचं. पापड कसं किलो आहेत, सांडगं कसं किलो आहेत, कुरड्या कशा किलो आहेत, तांदळाचे पापड कसे किलो आहेत, शेवया कशा किलो आहेत, सगळं टोटल हिशोब सांगायचा. पण तरी पण आधीच ऑर्डरी आल्यात. मी तर अजून सांग दोन तीन ऑर्डरी आल्या तर ते म्हणतात मामा कसा बाजार असू द्या आम्हाला द्या. <laughs> चला असू द्या बघू. होय का? काय म्हणतात लग्नाच्या ह्याला?
ॲनिव्हर्सरी.
मी काय म्हणलो माहिती का? अॅनिव्हर्सरी. बायडे इकडे का काय म्हणतात मला सांग. आऊ हा लग्नाचा वा आमच्या बड्डे 16 तारखेला आमचं लग्न झालं 2005 मध्ये दोस्तांनो.
अॅनिव्हर्सरी.
म्हणजे 16/2/2005 ह्या सालात आमचं लग्न झालतं. तर आत्ता किती वर्ष झाले का आपल्या लग्नाला आमच्या हर्षदा?
किती?
5 म्हणल्यावर 25 चालू आहे ना. 20 वर्ष झाली का गो?
हम्म.
20 वर्ष झाली दोस्तांनो लग्नाला मामाच्या. 20 वर्ष झाली हो. 20 वर्ष लग्न, 40. बापरे, <clears throat> 42 वर्ष पूर्ण झाले मामाला. तरी अजून मामा कसे दिसतात बघा टकाटक मध्ये. होय हर्षदा, कसं दिसतात पप्पा हर्षदा आमच्या? टकाटक दिसतात का नाही? टकाटक मध्ये माझी सोनू, माझी चोनी, माझी चोनू किती भारी आमच्या हर्षदा, आहे की नाही? मग आज तिची बसची झाली घोटाळा, ती आली घरी निघून. <laughs> बसच बदलायची. थांबा आता. तिला तर म्हणलं जा रिक्षा घेऊन. साक्षी, साक्षी तू जाती का रिक्षा घेऊन? होय ग? आमच्या साक्षीला दोस्तांना रिक्षा घेतली 3 चाकाची, एक पुढं चाक दोन माग, आणि ती साक्षीला घेतली चालवायला. होय साक्षी, चालवची ना?
हो पोळी बाई.
बिडकुळी पार घरात आली का?
मग काय झालं?
कशी काय?
काय म्हणता?
काय आहे आपल्या लग्नाचा बर्थडे?
वाढदिवस.
वाढदिवस कसा असतो ग वाढदिवस? घर कोण्या तुला गाड्या आज लय चकाचक दिसतंय या.
मामाने.
टिंब कसं दिसतंय ते पुसलं बाई.
बघ की कसलं भारी दिसतंय या.
हो, कवा फिल्टर भरायचा बाई. एक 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 वैतागच आहे गं पा.
म्हणजे
डोक्यात आहे ग हर्षदा फोटो एक. फोटो काढा तो.
होय बघ ना घर कसलं दिसतंय या.
हम्म.
आपल्या लग्नाचं काय या?
अॅनिव्हर्सरी मलाच नाही म्हणा येत.
अॅनिव्हर्सरी. मी काय म्हणलं माहिती का?
हम्म.
अॅनिव्हर्सरी.
होय. या उद्या लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी घ्यायला मामांकडनं.
हा, कोणाला काय काय पाहिजे ते कमेंटमध्ये सांगायचं, मी तुम्हाला पाठवतो कुरिअरनी.
होय.
कोणाला पाहिजे असलं मग तुम्हाला काय एक कांदा तर लागणार आहे ना, अजून एक भोपळा.
कुरिअरनेच. Party party.
पार्टीला काय काय लागतं माहिती का? एक कांदा, एक भोपळा आणि एक मुळा, एक मुळा.
कामच संपा नाही तर. कामच संपा नाही तर.
काम संपन्न. चला, आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आता उद्या वाढदिवस. काय म्हणतात ते?
Anniversary anniversary. आमच्या लग्नाला झाले 20 वर्ष कंप्लीट. अजून किती वर्ष जायच्यात बाबा?
का कटाळा का काय इतक्या लवकर?
मग काय, इतकं काम म्हणल्यावर आपण ताटून जातंय माणूस, नको नको होतंय बाई.
काम केलं तर माणूस फ्रेश राहतं ना. काम करीत राहायचं सारखं सतत.
होय. काय केलं आज तो काम?
आज होय, आज मका केली. तुम्हाला सांगते, भुईमुग खुरपायन झाले. कांद्या पण सांगते तुम्हाला. कांदा काढला, कांद्याची लागण झाली. मका काढली, मका करून घेतली. आता भुईमुग काढला, भुईमुग परत पेरला, परत खुरापला आणि आता अजून सगळी कामच चालल्यात या. परत मध्येच बांगड्याचा सीझन आलता, बांगड्या भरल्या लग्नाच्या. आता पापडा सीझन चालू होईल, आता पापडाची ऑर्डर घ्यायचं सुरू झाले आता.
ओम नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
होय.
ओम नम शिवाय. हं?
पापडाच्या ऑर्डरी घ्यायच्या सुरू झाल्या तर.
हे कुठून आणलंय माहिती का? ही कुंभमेळ्यावरून आणलंय रुद्राक्ष. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. रोज उठलं की असं म्हणायचं.
अजून?
झालं का मग?
काय?
तू म्हणत नाही गाडी ओम नम शिवाय?
हो, म्हणते.
हा, झालं होय काम?
काम होय.
हं?
हा, परत अजून कडबा व्हायचा आहे उद्या. आता कडबा व्हावा लागन, ज्वारी खुडून घ्यावं लागन. मग झाली काम थोडी आल्यात आठसटात आता.
मग पापड कसं किलो द्यायचं आता?
500 रुपये.
बरं, ठरलं ना मग?
हो.
चला, पापडाचा रेट फिक्स झाला 500 रुपये. अजून सांडगं?
सगळं आमचं मटेरियल. घरगुती पापड.
सांडगं?
सांडगं काय?
कसं किलो?
400 रुपये. कुरिअर सकट 450 का?
450, कुरिअर सकट 500 आणि पापड कुरिअर सकट 550 ना? हं?
बघा तुमच्या ह्याने आता जसं आता बघू. अजून मार्केटला जायचंय, मार्केटहून माल भरायचा आहे दुकान.
बघू, अजून बघू कसं होत.
एखादा.
ओ ग. बेकार झाल्यात हो का आता, कसं वाकड झाल्यात काम आणि फार नको नको झालं.
गहू कापला, गहू कापून केला यंदा.
चला.
या मग उद्या लग्नाच्या वाढदिवसाला सगळे.
सगळेजण, सगळ्यांना उद्या आवातनं लग्नाचं, मामाच्या लग्नाला सगळ्यांनी यायचं.
लग्नाला.
हा.
लग्नाला यायचं का?
आणि आयर आयर स्वीकारले जाणार नाहीत. हम्म.
थांब की हर्षदा, दुसरं लाव की, थांब नाही.
आमच्या आमच्या लग्नाला
एक एक.
एक कांदा, एक मुळा, अजून एक भोपळा.
मामाला जाणार.
एवढ्या तीन वस्तू आणायच्या सगळ्यांनी.
मामालाच द्या ते. हा, मामालाच द्या खायला.
हम्म.